मी सुनीता कर्णिक. मी बोरिवलीला चढणार होते, पण ट्रॅफिकमध्ये असा प्रॉब्लेम झाला की रुपेश मध्येच अडकले अंधेरीला. पण संतोष भाऊंच्या फोनवरनं त्यांनी असं काय केलं की ते पाठी येत होते आणि दुसरा ड्रायव्हर देऊन बोरिवलीला एक गाडी पाठवली आणि मी बसले बरोबर 7:15ला ठरल्याप्रमाणे बसले. आणि ह्या दोघांनी अशी काही आयडिया केली, लोकांना त्रास होऊ नये म्हणून अंधेरी पण गाडी बरोबर नेली, आमची गाडी उजवीकडे घेतली, रुपेशची गाडी डावी अशी अशी केली की मधल्या एका आयलंडला आम्ही बरोबर भेटलो आणि त्यांनी फक्त आपल्या गाडीतून उतरून घेतलं. हे कशासाठी केलं की पुढच्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून. रात्री रात्री हे खरंच कौतुकाची गोष्ट आहे. एखाद्या टूरमध्ये संतोष भाऊंनी त्यांना फोनवर सांगितलं की असं काहीतरी करा. हे खरंच आपल्या यात्रेकरूंसाठी इतका कल्पना निर्माण, हे संकल्पना करणं हे खरंच कौतुकाचं आहे. नंतर इथे पण सगळी चांगल्यापैकी सोय झाली. मी हे ह्याच्यावर अवलंबून आहे, पण संतोष भाऊ काय आणि सगळ्या यात्रेकरूंनी मला इतकं सांभाळलं की जणू काही.